आंबेगाव तालुक्यातील कळंब गावामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षातर्फे एकदिवसीय कार्यशाळेचे आयोजन केले होते. याप्रसंगी माजी मंत्री संपर्क प्रमुख सचिन अहिर आणि समन्वयक माजी आमदार रवींद्र मिर्लेकर उपस्थित होते. याप्रसंगी आंबेगाव, खेड, जुन्नर येथील पदाधिकारी, बूथ प्रमुख अधिकारी, महिला वर्ग संक्रांती सणामुळे मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. आगामी येणाऱ्या लोकसभा, विधानसभा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या होऊ घातलेल्या निवडणुकीसाठी एक दिवसीय कार्यशाळेचे आयोजन झाले. माजी मंत्री सचिन अहिर यांनी सैनिकांना आवाहन केले, गद्दारांना आपल्या जागा दाखवून द्या. तसेच मिर्लेकर यांनीही सर्व गद्दारांचा खरपूस समाचार घेतला आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचाच उमेदवार आंबेगाव तालुक्यातून निवडून द्या आणि स्थानिक खासदाराला आपली जागा दाखवा अशी समज दिली. यावेळी स्थानिक कार्यकर्ते सुरेश भोर, स्थानिक ग्रामपंचायत सदस्य नितीन भालेराव, मंचरनगरीचे माजी सरपंच दत्ता गांजाळे, राजाराम बानखेले, सुरेखा निघोट उपस्थित होते. यावेळेस महिलांना हळदी कुंकू व तिळगुळ वाटण्यात आले.
राहू का तिकडे राहू, साखर कारखान्याच्या कारखान्याला पण कार्यक्रमाला जाऊ, त्या 25 तारखेला होणार असेल त्या कार्यक्रमाला पण जाऊ. अशा वेळी जर कुठे अयोग्य प्रश्न होत असतील, लोकांचे प्रश्न सुटत नसतील, तर एक विरोधी पक्ष या नात्याने देखील आपण इकडच्या स्थानिक प्रश्नावरती पण देखील रस्त्यावर उतरलं पाहिजे ही भूमिका घेऊन.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. आज या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आजचा पक्षाचा मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे आणि आपण आता पाहिलं आहात, आतमध्ये भरपूर गर्दी आहे, बसण्यास जागा नाही, एवढी आज अफाट गर्दी आज या ठिकाणी जमलेली आहे. आणि आलेली लोक सगळी आंबेगाव तालुका, जुन्नर तालुका आणि 39 गाव या ठिकाणची आहे. आणि हे आज जे लोकांमध्ये जे जोश आहे, जे ठाकरे साहेब, उद्धव साहेबांना जे समर्थन देण्यासाठी लोक जमलेली आहे, ते बघण्यासारखं आहे.
तुमचं गाव कुठलं आहे?
आम्ही मंचरचे आहोत.
मंचरचे आहोत.
हो.
तुम्ही काय सांगणार तुमच्या समाजाला?
मी हेच सांगेल समाजाला, जे उद्धव साहेबांनी जे मुख्यमंत्री असताना जे काम केलेलं आहे ते अत्यंत चांगला काम केलेलं आहे. कोरोना काळातलं काम असो, त्याच्यानंतरचा काळ असो, त्याच्या आधीचा काळ असो, उद्धव साहेबांचे ते मुख्यमंत्री काळातलं जे काम होतं ते अतिशय चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे उद्धव साहेबांनी. आणि इथून पुढं पण साहेबांनाच मुख्यमंत्री करावं हे मी सगळ्यांना सांगेल.
Rashtra Sahyadri न्यूजसाठी प्रतिनिधी दत्ता नेटके, कळंब. दैनिक राष्ट्र सह्याद्री माध्यम समूहाच्या Rashtra Sahyadri News या वृत्तवाहिनीसाठी आम्हाला महाराष्ट्रात सर्वत्र जिल्हा व तालुका प्रतिनिधी नेमणे आहेत. इलेक्ट्रॉनिक मीडियात करिअर करण्याची इच्छा असणाऱ्यांनी अवश्य अर्ज करा. अनुभवी उमेदवारांना प्राधान्य दिले जाईल. संपर्क रवी पाटील, मोबाईल क्रमांक 8483995687, तसेच समीर नवले, मोबाईल क्रमांक 9561191966.
आमचा ईमेल ID rashtrasahyadri@gmail.com.